घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. नाशिक येथे शिंपी समाजातील होतकरू व गरजू बांधवांना 1/3/21 रोजी नाशिक येथे 61 शिलाई मशीनचे वाटप केले जाणार. धुळे येथील क्षत्रिय अहिर शिंपी समाजातर्फे केले आवाहन. शिंपी समाजातील शिवणकाम करणारे गरजू कारागिरांना मदतीचा हात म्हणून 61 शिवण मशीन शिंपी समाज संस्थेकडून मोफत वाटप 28/2/21 रोजी टेलर डेच्या निमित्ताने वाटप करण्यात येणार आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने दिनांक 1/3/21 रोजी नाशिक येथील शुभलक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी 61 शिलाई मशीन वाटप केले जाणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवींद्र बाबा बागुल यांच्या संकल्पनेतून दानशूर व्यक्तींना आवाहन करून हा 61 मशीन गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, Dubai, Abu Dhabi, Canada, America अशा विविध ठिकाणाहून शिंपी समाजातील दानशूर व्यक्तींना होतकरू व गरजू बांधव यांना 61 शिलाई मशीनचे वाटप केले जाणार आहे. धुळे येथील अखिल भारतीय श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेचे अध्यक्ष भालचंद्र दत्तात्रय भांडारकर व सचिव राजेश विष्णू सोनवणे यांनी शिंपी समाजातील गरजू नागरिकांना आवाहन केले आहे. कोरोना महामारीमुळे हाताला कामधंदा नाही. कोरोना महामारीने परत वर डोके काढले असून काम करण्याची लाईन बसत नाही. हा उपक्रम घरच्या घरी काम करणाऱ्यांचा असल्याने होतकरू व गरीब बांधवांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. समाजातील कोणाला काही अडचण येत असेल तर भालचंद्र भांडारकर यांचा मोबाईल नंबर 9421530685 व 8421577220 या क्रमांकावरती संपर्क करावे असे आवाहनही करण्यात आले आहे.
जय नामदेव. मी भालचंद्र भांडारकर, शिंपी समाजाचा धुळे जिल्हाध्यक्ष. धुळे शहर अखिल भारतीय शिंपी समाज मध्यवर्ती संस्थेच्या 61व्या वर्षपूर्तीनिमित्ताने शिंपी समाजातील दानशूर दातृत्व देणाऱ्या व्यक्तींनी 61 मशीन दान केलेलं आहेत आणि आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवींद्र बाबा बागुल यांच्या संकल्पनेनुसार गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, दुबई येथील शिंपी समाजाच्या बांधवांनी मशिनी दान केलेल्या आहेत आणि त्या मशिनी आम्ही 28 फेब्रुवारी जागतिक टेलर्स डे निमित्ताने त्याचे औचित्य साधून दिनांक 1 मार्च 2021 रोजी नाशिक येथील शुभलक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करून समाजातील गोरगरीब शिलाई काम करणारे कारागिरांना, ज्यांना खरंच मशिनीची गरज आहे, अशा कारागिरांना आम्ही अर्ज भरून त्यांना पात्र लाभार्थ्यांची निवड केलेली आहे आणि त्या ठिकाणी समाजातील ज्येष्ठ पदाधिकारी, विश्वस्त मंडळ, सर्व जिल्हाध्यक्ष असे सगळे उपस्थित राहून या कार्यक्रमाचं आयोजन करून गोरगरीब लोकांना, महिलांना शिवण मशीन वाटप करण्याचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्हाला पात्र लाभार्थ्यांची निवड करून प्रत्येक जिल्ह्यात 2 किंवा 3 मशीन देण्याचं आवाहन राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेलं आहे. त्यानुसार अर्ज मागणी झालेली आहे, अर्ज दिलेले आहेत लोकांनी, अर्जाप्रमाणे छाननी पण झालेली आहे. फक्त पात्र लाभार्थ्यांना बोलवून त्या ठिकाणी मशिनीचं वाटप होणार आहे. काही पात्र लाभार्थ्यांना घरपोच मशीन दिल्या जाणार आहेत आणि याप्रमाणे जे लाभार्थी वंचित राहतील त्यांना देखील भविष्यात आणखी आम्ही पुढे मशिनी वाटपचं नियोजन ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांनी देखील नाराज राहू नये असे आवाहन मी धुळे जिल्हाध्यक्ष भालचंद्र भांडारकर, माझे सचिव राजेश सोनवणे आम्ही करीत आहोत. आणि या बाबतीत समाजातील कोणाला लाभार्थ्यांना अथवा कोणाला काही अडीअडचणी आल्यास मला माझा फोन नंबर देतो मी, त्यावर तुम्ही मला संपर्क साधायचा आहे. माझा मोबाईल नंबर आहे 9421530685.
मी राजेश सोनवणे, धुळे जिल्हा सचिव, आपल्याला असे आवाहन करतो की अखिल भारतीय श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था यांच्या वतीने समाजातील गरजू शिवणकाम कारागिरांना 61 मशीनचे वाटप करण्याचे कार्यक्रम जागतिक टेलर डे निमित्त 1 मार्च 2021 रोजी सकाळी 11 वाजता शुभ लक्ष्मी मंगल कार्यालय, त्रिमूर्ती चौक, नाशिक, दिव्या आडल्या थिएटरसमोर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी समाजातील गरजू आणि पात्र जे शिवणकाम कारागीर आहेत त्यांनी या आधीच आपला अर्ज सादर केलेला आहे आणि ज्यांची या मशीनसाठी निवड झालेली आहे अशा सर्व कारागिरांनी सदर कार्यक्रमाला 1 तारखेला 1 मार्च रोजी उपस्थित राहायचं आहे आणि त्या कारागिरांना राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवींद्र बाबा बागुल आणि मध्यवर्ती पदाधिकारी यांच्याकडून मशीनचे वाटप केले जाणार आहे. सदर कार्यक्रम हा कोरोनाच्या वातावरणामुळे औपचारिकता म्हणून केवळ उद्घाटन करून ठराविक 2 ते 3 लोकांना मशीनीचे वाटप केले जाईल. त्यानंतर रवींद्र बाबा राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाध्यक्षांनी ज्यांची नावं वरती पाठवलेली आहेत अशा गरजू कारागिरांना प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यक्रमानंतर मशीनचे वाटप केले जाणार आहे. तरी सदर कार्यक्रमाचा लाभ समाजातील बांधवांनी घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. सदर कार्यक्रम हा न भूतो न भविष्यती असा होणार आहे. या कार्यक्रमासाठी समाजातील महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, दुबई, अमेरिका, गोवा अशा ठिकाणी अनेक समाज बांधवांनी, दानशूर व्यक्तींनी देणगी दिलेली आहे आणि त्या देणगीच्या निधीतून ह्या शिवणकाम करणाऱ्या कारागिरांना शिवण मशीनचे वाटप केले जाणार आहे. तर हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य असं झालेला आहे आणि यापुढे देखील होत राहील. असे पात्र लाभार्थ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून शिवण मशीनचे लाभ घ्यायचा आहे ही विनंती, असे आवाहन मी जिल्हा सचिव राजेश सोनवणे करतोय. नमस्कार.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.